सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने राज्य शासनाने मत्स्य व्यवसायाला कृषीचा दर्जा दिल्याबद्दल मालवणात भाजप व शिवसेना महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी आज सायंकाळी बराडनाका येथे फटाक्यांची आतषबाजी करत आनंद साजरा केला महायुती सरकारचा विजय असो मत्स्य उद्योग मंत्री नितेश राणे आगे बडो हम तुमारे साथ है मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आगे बडो हम तुमारे साथ है अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या शिवसेना आणि आमच्या महायुतीचे सगळे आमचे सहकारी मच्छीमार बांधव खर तर आज मच्छीमार बांधवांच्या आयुष्यातला एक ऐतिहासिक असा दिवस आहे आज आपल्या आप महाराष्ट्र सरकारचं जे युतीचं सरकार आहे त्याचं नेतृत्व करणारे सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे उपमुख्यमंत्री अजितराव पवार आणि त्या सगळ्यांच्या जोडीने आपलं आपले पालकमंत्री सन्मान्य नितेशजी राणे ज्यांच्याकडे आज मत्स्य विभागाची जबाबदारी आहे त्यांनी जसं विकी म्हणाला तसं दहा पंधरा वीस वर्षापूर्वीपासून एक जी प्रलंबित मागणी होती त्या मागणीला आज आकार दिलेला आहे ती मागणी पूर्ण केलेली आहे आणि आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये त्यावर शिक्कामोर्तन झालं आहे खरंतर अनेक वर्षापासून मच्छीमार बांधवांची मागणी होती की हो मत्स्य उद्योग मत्स्यशेती या सगळ्या विषयाला शेती उद्योगाचा दर्जा मिळाला पाहिजे आणि त्याजोगे हो शेती उद्योगामध्ये ज्या ज्या सोयीसुविधा मिळतात त्या सगळ्या त्या मत्स्यशेतीला मत्स्य उद्योगाला मिळाल्या पर पाहिजेत पण आजपर्यंत कुठल्याही सरकारने त्यावर फारसं गंभीरपणे विचार केला नव्हता मागच्या हो काळामध्ये महायुती सरकारमध्ये आपण हा प्रस्ताव हो दिला सेना आणि भाजपचं सरकार असताना आणि त्या प्रस्तावावर खऱ्या अर्थाने चर्चा चालू झाली परंतु यावेळेला माननीय नितेशजी राणेंकडे मत्स्य खात्याची जबाबदारी आली आणि त्याने अत्यंत तळमळीने सगळ्यात मत्स्यमांगांच्या या सगळ्या मागण्यांचा विचार केला शासनाकडे पाठपुरावा केला आपले सन्माननीय नारायणराव राणे असतील सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब असतील या सगळ्यांच्या जोडीला आपले एम एल ए आमदार असतील या सगळ्यांनी मिळून एकत्रितपणे शासनाला या सगळ्यावर तातडीने निर्णय घ्यायला भाग पडलं खरं तर शंभर दिवसाचा जो कार्यक्रम होता मला माझ्या माहितीप्रमाणे या शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये हा एक अलौकिक असा कार्यक्रम झाला तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपल्याकडे क्रांती झाली आपल्याकडे धवल क्रांती झाली म्हणजे जा दुग्धक्रांती झाली आणि केंद्र सरकारची नीलक्रांती योजना सुद्धा आपल्याकडे आली पण पर... मत्स्य उद्योगाला मत्स्य शेतीला शेतीचा दर्जा नसल्यामुळे शेती उद्योगाचा दर्जा नसल्यामुळे त्यामध्ये अनंत अडचणी येत होत्या आज आपल्याला माहित आहे की एवढी मोठी किनारपट्टी आहे आणि मोठ्या संख्येने आपले मच्छीमार मानव या किनारपट्टीवर राहतात त्यांचा पारंपरिक उद्योग हो मच्छीशी संबंधित आहे आणि या उद्योगामध्ये कृषी उद्योग नसल्यामुळे अनंत अडचणी होत्या म्हणजे हो उदाहरणार्थ आपण गोड्या पाण्यातली मच्छीमारी करतो शेतकऱ्यातली मच्छी शेती करतो पण या सगळ्याला प्रकारचं कृषीच्या योजना नव्हत्या ना त्याला अनुदान होतं ना त्याला विम्याचं संरक्षण होतं ना त्याला आणि कोणत्या तरी ज्या आपल्या योजना असतात त्या पद्धतीच्या कुठल्याही योजना होत्या आज या सगळ्या निर्णयामुळे या सगळ्या कृषी उद्योगाला ज्या ज्या गोष्टी मिळतात त्या सगळ्या गोष्टी या दोघे मत्स्य शेतीला मत्स्य उद्योगाला मिळतील आणि त्यामुळे जो काही या शेती करण्याकडे लोकांचा कल कमी होता आज मला वाटतं अडीच हजारच्या दरम्यान शेतकरी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहेत त्यांची संख्या भविष्यामध्ये दहा ते पंधरा हजार शेतकरी होईल वड्यापाण्याच्या मत्स्यस्तीचे काहीच मोजके प्रकल्प आहेत उदान येतं महापूर येतं आणि या सगळ्या प्रकल्पामध्ये अत्यंत नुकसान होतं तर या सगळ्याला कवरिंग मिळाल्यामुळे त्याला अनुदानाची सोय निर्माण झाल्यामुळे उद्या शीतग्रह असतील वादानुकूलित वाहनं असतील ही सगळी योजना या सगळ्या शेती उद्योगाच्या कक्षेत आल्यामुळे या सगळ्या करणं सोपं होईल मला वाटतं सन्मान्य राणेसाहेब असतील आणि सगळेच आपली युतीचे नेते असतील किंवा नितीशजी असतील निलेशजी असतील साहेब असतील या सगळ्यांच्या मनामध्ये जो एक विषय आहे की या सगळ्या मच्छीमारांचं जीवनमान उंचावलं पाहिजे आपला जीडीपी वाढला पाहिजे आपल्याकडे ज्याप्रमाणे आंबा आहे काजू आहे पर्यटन आहे या सगळ्यावर आपलं अर्थकारण अवलंबून आहे तर मला वाटतं की एवढा मोठा लांबडा आपला लांब आपला किनारा आहे त्या सगळ्या मच्छीमारांना या सगळ्या सुविधा मिळामुळे मत्स्य उद्योगाला एक वेगळ्या प्रकारची गती मिळेल नीलक्रांतीचे अनेक प्रकल्प आपल्याला राबवता येईल आणि या सगळ्यांच्या जीवनमनात चांगल्या पद्धतीची वाढ होईल आणि हा जिल्हा असेल ही कोकणपट्टी असेल समृद्ध असेल भारतीय जनता भारती पार्टी आणि महायुतीच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांच्या वतीने सन्मान्य नितेशजी राणे सन्मान्य रवींद्रजी चव्हाण सन्मान्य राणेसाहेब आणि आमचे तिन्ही नेते देवेंद्रजी असतील एकनाथजी असतील अजितदादा असतील या सगळ्यांचं आम्ही अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो त्यांना त्याचबरोबर आपल्या सगळ्या मच्छीमारांना या पुढच्या सगळ्या कामासाठी शुभेच्छा देतो त्यांना अशी विनंती करतो की त्या सगळ्यांनी महायुतीच्या पाठीशी राहिलं पाहिजे आणि या सगळ्या योजनांमध्ये आपण समाविष्ट झालं पाहिजे आणि आपल्या उद्योगाचा दर्जा वाढवला पाहिजे धन्यवाद निसर्गरम्य समुद्रकिनारे वेळणा वेळणाचे रस्ते आणि टुंबार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धी बरोबरच फिरताना कोकणात मनोमुरा निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आला तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन एसी रूम्स तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध संपर्क एक्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चौपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करताय येताना करतायताय नावडेथील भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने